भवानी कुठे चालली होती? पोलीस आली चाटा देऊन. हम्म? चोर तर चोर, शिरदर बनून राहिली काय आणि लपून राहिली काय? एवढे मोठे धन सुटून तुला काय वाटते तू चाट देऊन पैसे?
चलो मैडम, जल्दी जल्दी चलो, नहीं तो मेरा गुस्सा देखा नहीं तुमने कैसा है तो. चलो जल्दी. मॅडम मॅडम मी काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
अहो माय, काहीच नाही केलं? चल ना तू, काय नाही केलं ते ते सांगतो. तिच्या मामीला बोलावतो ना मी, थांब ना. कसे घरात ते ना लपून ठेवलं तिले.
मंगलाचे बाबा, हे काय झालं? पोलीस कोण आले आपल्या घरात? पाय ना पाय ना पाय ना जाऊन काय करून राहिले तो. सुलोचनाला पकडायला आली ती. काय केलं सुलोचनानं? अरे बापरे, बरं झालं तुम्ही घरी या, नाही तर मी काय केलं असतं.
जमला आता, आई खुश होऊन जाईन. आईले सांगतो मी, आईले तेच टेन्शन आलं होतं, मैत्रिणीला भेटजो, मैत्रिणीला सांगजो. आईले गेल्याबरोबर सांगतो मी आता. आई मैत्रीण ओळखते तिले, मैत्रिणी सांगितलं मी. हो ना, आलो कोणाच्या घरी बरोबर सांगितलं पाहिजे कसं काय काय. आली आणि कामं करायलाच लागली. सुलोचना ताईचा बर्ताव मला नाही आवडला हा आई बाबासारखा. आई माहिती आहे का तुले खुश खबर सांगतो मी, तुला जास्त टेन्शन होतं ना तेच मी तुझं टेन्शन सॉल्व्ह करून टाकलं. आई बाबा काय झालं तुम्हाला?
माय मंगला, मी म्हणू कोणी तुले आपल्या घरी कसे काय आली काय आली? माहिती घरांनी कोण गेलं? लेडीज पोलीस, पोलीस आणि एक बाई. मला वाटते सुलोचनाला पकडायला गेली ती. आमची दोघांची हिंमत नाही होऊन राहिली घरात जायची. पाय पाय तूच पाय मंगला, दप्तर ठेवायच्या बहाने ना जाय जाय तू घरात जाय.
ठीक आहे आई.
मंगलाचे बाबा, माझा धकधक करून राहिला, सगळ्या मोहल्ल्यात माहीत झालं असेल आपल्या घरी पोलीस आले, पोलीस आले.
आई ते काळजी नको करू तू, थांब मी पाहतो काय आहे तर.
पाय पाय तू पाय, मला पहिलेच भ्याव लागते बाई पोलिसाचा. थांब मी शेजारचे पांडुले बोलावतो. मामी मामी मामी, काही मामी टामी म्हणू नको मले. का वा चोरी केली का ते? माझ्या घरात येऊन लपली तू. सुलोचना मामा मामा मी काहीच नाही केलं, काहीच नाही केलं मामा मी. पण घे म्हणा ना मामा, तुम्ही काही म्हणा ना, सांगा नाही येईल तुमची भाषी हो मामा मी. पाय ना पाय ना, चलो जल्दी. काही मामा नाही ऐकत ना मामी नाही ऐकत. मॅडम ज्यानं चोरी केली त्याला शिक्षा भेटलीच पाहिजे. चलो जल्दी. अरे साहेब, काय झालं साहेब?
मी सांगतो तुम्हाला सगळं साहेब, जा तुम्ही.
ताई, तुम्ही कोण आहे?
बाई, तुझंच ना मंगला आहे काय? तूच ना सुनीला फोन केला आता काय? काकू, तुमची सुनबाई आहे का ते की मुलगी आहे? नाही नाही, माझी सुनबाई आहे ते. मीच कॉलेजमध्ये ऍडमिशन करायला लावली माझ्या सुनीले. तू तिच्या कॉलेजमध्ये असते ना? हो काकू, मी असतो ना, मीच फोन केला होता. काय झालं सुलोचना ताईचं? काय झालं? तुम्ही मामा आहे का सुलोचनाचे?
हो ताई, मी मामा आहे ना, पण ही मॅटर काय आहे हे सांगा आधी.
सांगतो सांगतो. सुलोचनाची देराणी आहे ना मनीषा, लग्न झालं, लग्नात तुम्ही गेले असाल.
हो हो बापा, तिच्या मामानं तर चांगला ड्रेस घ्यायला आला तिले, उच्या दोन हजाराचा. काय झालं मग?
ताई, देराणीले पाण्याला नेलं आणि देराणीले विहिरीत लुटून दिलं. सांगा, तुमच्या भाषेचे कर्म हे शोधतात का इले असं? तिले काय वाटलं हे मरून जाईल, काही लक्ष राहणार नाही कोणाचं. आणि हे कायचे बयान देते. आणि देवाच्या कृपेने तुम्हाला माहित आहे, देव तारी त्याला कोण मारी. देवाच्या कृपेने वाचली ते पोरगी. त्या पोरीनं खरी कंडिशन सांगितली, मला लुटून दिलं म्हणून, म्हणून ती तुमच्या घरी आली बरोबर दवाखान्यातून चाटा देऊन.
फोन घे मंगला. मी म्हटलं का नाही, तशी येत नाही ते. आली कामधंदे करून राहिली, आठ दिवस राहतो.
ताई, तुमच्या पोरीनं एका गुन्हेगाराला शिक्षा करण्यास मदत केली, खूप चांगलं काम केलं मंगला तो.
आता माझ्या घरी कधी उभं नाही करत तिले, ते तर आमचाच जीव घ्यायची वय. मंगलाचे बाबा, तुमची भाशी वय, तुम्ही तिच्या घरी जाता भेटायले, पण आपल्या घरात तिले डबल येऊ द्यायचा अधिकार नाही आहे. ठीक आहे.
चला मग येतो, भेटू आपण अजून. या आमच्या घरी मंगला, या आई बाबाला घेऊन एक दिवस. मैत्रिणीची भेट होते, आमची भेट होते. हो काकू, नक्की येईन.
नाही नाही, मग नाही वाटत मंगला अशी करीन ते पोरगी. ते पोरगी तर किती सज्जन आहे. आहाहाहा. अशी नाही करत ते पोरगी. तुम्ही तर पहिल्यापासून भाचीची तरफदारी केली. पाहि ना तुमची भाची कोणत्या गुणाची निघाली. अशी नाही करू शकत पोरगी. जा, दोन दिवस होतून राहिली असती, त्याच्या संग आपल्याला सगळं जेलात जावं लागलं असतं. मग भेटलं असतं तुम्हाला टकल्यावर झोडपे चांगले, मग माहीत पडलं असतं भाचीची करीने.
आई तू शांत राह, चला घरात. बाबा घरात चला, बाहेर गोष्टी नका करू, कोणाला वाटेल आपल्याच घरी पोलीस आले. आई तू पण चल घरात, पाहू मग आपण काय आहे तर.
तिच्या आईला ते भेटतोच मी. असे पोरगी करीने करते आणि आमच्या घरी चालली येते, आणि पोलीस आहे आमच्या घरी. मग आम्हाला पोरीचं लग्न करावं लागते. असे नावाची बदलामी चांगली आहे काय?
तुला सांगितलं नाही नंतर आपण जाऊ म्हणून, आता शांत राह. अरे बापरे, एक चोर आपल्या घरात लपला चार दिवसापासून, आपल्याला पता नाही.
सविता काय करून राहिली हो सविता? हम्म चहा पिणं चालू आहे वाटते.
शांताबाई, तू तर म्हणत आपण साड्या आणायला जाऊ, इकडे जाऊ तिकडे जाऊ, भलं ठरवलं होतं ते. आणि वक्तात कुठे गेलती तू? घरी गेली वापसच नाही आली. पहिले शांताबाई काय म्हणते ऐक ना सविता, स्वतःची बटर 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 नको लावू ना. तुम्ही चुपचाप चहा प्या बरं, जा तुमच्या कामावर.
सविताच्या घरी कधी आलं की बाई भांडणच करता तुम्ही, सुनी संग नाही तर नवऱ्या संग. सविता एक काम करत आहे बाई, तुला फोन करत जाईन मी, तू माझ्या घरी चालली येत जाय. मला धकधक जीव करते त्या घरी आली की.
मला सांग पहिले तू कुठे गेलती?
सविता तुला तेच सांगायला आली मी, एक खुशखबरी सांगतो तुला मी, मस्त खुशखबरी आहे.
शांताबाई तू प्रेग्नेंट आहेस काय? याच्या एवढी खुशखबरी मोठी कोणतीच नाही आहे.
कशी बोलतो हो तू? ऐक पहिले माझी गोष्ट, तुला सांगूनच द्यायला लागेल पहिले, नाही तर तू काय काय तर्क काढशील संग- सविता, काही सांगता येत नाही. माहित आहे सुलोचनाबाईची सून सुलोचना पकडलं पोलिसांना आणि घेऊन गेले तिला द्यायला. चल ना माझ्या संग शकुनाबाईच्या घरी, चल चल, चांगली फोत्री करू ना तिची आपण. त्याच्यासाठी तुला बोलवायला आली मी, एकटी न जाता.
चल शांताबाई. थांबा रोशनीजी बाबा, जा तुम्ही भाजीपाला घेऊन ये, आलीच मी. पाहून घ्या शकुनाबाईच्या सुनीले पकडलं म्हणते पोलिसांना सुलोचनाले. शांताराम भाऊ तर भले सांगत तुम्हाला बड्या बड्या गोष्टी.
काही शांताराम भाऊचं ना काय करतो महादेव भाऊ, माणूस बोलते काय आणि सांगते काय आणि करते काय. चल सविता लवकर.
थांब बरं, शांताराम भाऊले फोन करतो. हॅलो हॅलो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ मी महादेव बोलून राहिलो. बोल बोल महादेव बोल बोल लवकर, शांती घरी नाही आता. का हो शांताराम भाऊ, मी आता ऐकलं की तुमच्या भासूनीले पोलिसांनी पकडून नेलं, शंकरच्या बायकोली सुलोचनाले. खरी गोष्ट आहे काय? आताच माझ्या घरी शांताबाई आलती. महादेव कोण सांगितलं तुले? खोटी गोष्ट आहे हे. सुलोचनाले कोण काही नाही नेलं, ते शांतीच्या म्हटलं नाही ऐकू नको. ठीक आहे बाबा. सविता इकडे ये. आली आली. शांतीने केली काय काही कलाकारी? शांती म्हणा तू जर काही कलाकारी करशील तर मायापेक्षा वाईट नाही कोणी. तुझ्या मनातच आहे माया बहिणीले त्रास देणं. बाबा काय झालं? सविता कुठे गेली शांती? आई बाहेर गेल्या, माहित नाही मला कुठे गेल्या तर. कोण काय झालं? कोणाचा आलता फोन? महादेवचा. महादेव म्हणते सुलोचनाला पोलिसांना पकडून नेलं. तुला माहित आहे का काही? बाबा खरंच काय? मग तर तुम्ही खुशी गोष्ट सांगून राहिले. तुम्हाला सांगतो, तुमचे नातेवाईक जरी असले बाबा, आणि तुम्हीच माझ्या बहिणीचं लग्न करून फसवणूक केली पहिले,
गुन्हेगाराला शिक्षा भेटलीच पाहिजे. नाही नाही, पण सविता, सुलोचना अशी नाही आहे, अशी नाही आहे. तुमचा सगळेचा गैरसमज झाला आणि हा गैरसमज कोण निर्माण केला मला माहित आहे. हा सगळा गैरसमज शांतीने तुमच्या मनात भरला. नाही नाही, शांतीची प्लॅनिंग आहे हे. शांतीची प्लॅनिंग आहे. स्वतःची बहीण असली, तिचा परिवार बी असला तरी तुम्हाला निर्दोषच वाटतात बाबा. आम्हाला माहित आहे कोण कसं आहे तर. जमला आता, आई येतातच घरी. आज लय खुश आहे मी. राजाला सांगतो ना. थांबा थांबा राजाजी, थांबा थांबा, एक खुशखबरी सांगतो तुम्हाला. खुशखबरी ऐकून जा तुम्ही. आता काय झालं सविता? राजाजी, तुझ्यासोबत बॅग बी नाही, कुठे चालली तुम्ही? ऑफिसला चालले की कोणाला भेटायला चालले? सविता, ऑफिसचं काम बी असते ना, असं आहे का की बॅगच मिळवली पाहिजे नेहमी नेहमी सोबत? नाही राजाजी, बरोबर आहे तुमचं. एखाद्या हॉटेलमध्ये कधी गेलं अजून बॅग ठेवायची पंचायत पडते. नाही नाही, आणि खुशखबरी ऐका ना पहिले. तुमच्या आत्याची सून शंकरची बायको सुलोचना पोलिसांना पकडलं, टाकलं जेलात. भेटला ना न्याय? याच्यावरून समजून घ्या तुम्ही सविता किती कलाकार आहे तर. आज एक गुन्हेगार सापडला, उद्या दुसरा गुन्हेगार सापडीन, बायकोची फसवणूक करणारा. तुम्हाला काय वाटते, सविता साधी सुधी आहे काय? हम्म, साधी सुधी नाही सविता. सविता आता घराच्या बाहेर निघाली, सगळे अनुभव येऊन राहिले सविताले. तू मला काय सांगून राहिली? गुन्हेगार सापडले, गुन्हेगार आहेत, जो गुन्हेगार असेल त्याला माहित पडेल. तू मला काय सांगतं? राजाजी, तुम्हाला कसं लागलं मग? तुम्ही गुन्हेगार नाही ना? नाही नाही, तुम्हाला हुशार करून देऊन राहिली मी. आजकाल बाया कमी नाही आहेत बरं. नवऱ्यानं समजून घ्या की एक बाई बी काही बी करू शकते, जेलात टाकू शकते, जीवाचं काही करू शकते लोकांच्या, स्वतःच्या नाही. हम्म, चबऱ्या तोंडाची, कधीपासून तर चबड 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 करत राहते. चल आता आईले फोन करतो, आईले सांगतो खुशखबरी. हॅलो हॅलो हॅलो, आई काही माहीत पडलं काय? नाही सविता, काय झालं? तब्येत चांगली आहे ना तुझी? मी समर्थ आई, माझ्या तब्येतीकडे लक्ष द्यायसाठी. मनीषाचं सांगू राहील तुला मी. मनीषाला न्याय भेटला आई, न्याय. मनीषाची जेठानी पकडल्या गेली, पोलिसांनी पकडलं तिले आणि नेलं पोलीस स्टेशन मध्ये. आताच माहित झालं. तुला माहित झालं काय? नाही नाही सविता, मला नाही माहित झालं. आता पकडली काय? हा आई, ये माझ्या घरी येशील तर. माझी सासू बाहेर जायला येतेच. ठीक आहे ठीक आहे सविता, मारतो मी चक्कर. ठीक आहे, पण घे तू जरी पोरीसोबत अशी वागशील पण पोरी त्या इमानदारात आई.
भलत्या सलत्या पोलीस नाहीत त्याला, नीतीनं चालणाऱ्या आणि कायद्यानं करणाऱ्या कोणतीही गोष्ट. ठीक आहे मग ठेव. चल आता सगळेले सांगतो मग.
काय माहित आता कुठे आहे काय आहे, पोलीस काय करू राहिले मला तर काही खबर नाही. शांता काकू बी नाही फिरकली इकडे ना, सविता ताई नाही आली इकडे. आता घरातले काही विचारपूस करता नाही येत.
मनीषा कुठे गेली मनीषा?
शांता काकू आली वाटते. हा हा या या काकू या. अंदाज आहे मला काहीतरी खबर आणली शांता काकून.
मनीषा काही टेन्शन नको घेऊ आता, तुला न्याय भेटला मनीषा.
शांता काकू खरंच काय पकडल्या गेली काय?
मनीषा त्या जेठानीले नेलं पोलिसांनी पकडून टाकलं जेलात आता चक्की पिशासाठी. कुठे गेली ती सासू? आवाज देईन त्या सासूले. शकुनाबाई कुठे गेला शकुनाबाई? या ना इकडे. आली आली. सविता ननदबाईला सांगतो ना खुशखबरी. अशा खुशखबरीची ननदबाई लय आवड आहे.
अरे शांती कधी आली तू?
आताच आली मी तुम्हाला खुश खुशखबरी सांगण्यासाठी.
खुशखबरी? कोणती खुशखबरी? रिंकूचं तर माहिती आहे मला, अजून कोणती खुशखबरी आहे शांती?
अरे शकुनाबाई नेलं ना सुलोचनाले पोलीस स्टेशन मध्ये पकडल्या गेली तुमची सुनबाई. काही काळजी नका करू आता, तुम्हाला शोधायचं काम नाही, पोलिसाचं काम पोलिसानंच केलं. शकुनाबाई.
अमाय बाई, कधी कसं कधी कधी नेलं?
शकुनाबाई तुम्ही काळजी नका करू आता, तुम्हाला तर हार्ट अटॅक येईल नाही तर तुम्ही काही काळजी नका करू. शेवटी सत्याचाच विजय होते शकुनाबाई, काही काळजी नका करू तुम्ही.
शांती थांबतो आता, मला येऊ दे फक्त, सांगतो मग तुला मी. पप्पू पप्पू शंकर शंकर.
गेली का शकुनाबाई? हम्म काही ना काही इलाज तर करशील ना शकुनाबाई तू आता. शांताबाई आता काहीच होत नाही, एकदा पोलिसाच्या हातांनी आलं की बस. हा सविता बरोबर आहे तुझं. पाहिलं मंडळी, तुम्हाला म्हटलं ना न्याय मिळून दिनच मनीषाले, शेवटी सत्याचा विजय होते. लक्षात ठेवा तुम्ही, अशी क्रूर बुद्धी जेठानीनं कोणासोबत गेली पाहिजे ना देराणीनं कोणासोबत गेली पाहिजे. जीवाची गाठ नाही करू. पण शांताबाई तुमचीच साथ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप नावाच्या कमेंट आल्या, आज आपण नावं घेऊ. चेतना गोडम नागपूर, विधी सोईतकर, काल वाढदिवस होता, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. Leela Patankar, Mamata Shrivas M P, Arpita Sachin Shah Burhanpur M P, Pushpa Pande Sainagar Amravati, Shivansh Nagpur Kurra, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. श्वेता विघे मोर्शी, संगीता ठाकूर अकोला, पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगोले. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. तुम्हाला माहित आहे आता काही ना काही तर कलाकारीनच ननदबाई. चला मग दाखवतो तुम्हाला उद्याच्या भागात काय होते काय नाही.